आमच्या सर्वांकडून, म्हणजे आमच्या कुटुंबाकडून सर्वांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवरात्री, शारदीय नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर सगळेजण मस्त एन्जॉय करा, नवीन नवीन साड्या घाला मस्त मस्त. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर सर्वात आधी तर शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्या आणि आमच्या परिवाराकडून. तर आज देवी बसणार आहे, म्हणजे आज घटस्थापना होणार आहे. तर सर्वांचीच घाई गडबड चालू असेल सकाळी सकाळी, तर आमची पण चालू आहे. तर आता पहिले घरातलं आवरून घेतो, त्याच्यानंतर कारण दिवसभर मुहूर्त आहे पण बाराच्या आत बसवायचं आहे आम्हाला, त्यामुळं मग आता तयारी करून घेतो आधी. आणि आमच्या इथं भगवतीची ज्योत पण येते, म्हणजे काही चांदवडवरून पण येतात आणि काही वणीच्या गडावरनं पण येतात. म्हणजे काही जिथे मंडळ असतं ना मंडळ, तर तिथले काही जण वणी गडावर जाऊन किंवा चांदवडला जाऊन ती ज्योत पेटवून आणतात. मग आम्ही पण त्याच ज्योतवरनं दिवा लावतो. तर तेही तुम्हाला पुढे दाखवते मी. तर चला. तर हीच ती ज्योत जी की मी तुम्हाला सांगत होते. तर ही ज्योत आपल्या वणीगडावरनं आलेली होती आणि दरवर्षी आम्ही म्हणजे वणीगडावरनं असो किंवा चांदवडच्या देवीवरनं जी ज्योत येते त्या ज्योतवरनंच आम्ही घरातला दिवा आपण जो अखंड नऊ दिवस लावतो तर तो लावतो. तर आणि तुम्ही बघितलं की ज्योत आणताना खूप वाजत गाजत आणि पायी पायी सर्वजण येत असतात. तर चला, ज्योत आणलेली होती सकाळी सकाळी, मस्त दिवा लावून घेतला दुसऱ्या याच्यावरनं, म्हणजे दुसरा दिवा पेटवून घेतला त्यावरनं. आणि मग बाकी अजून घरातलं आवरायचं बाकी होतं. तर सर्वात आधी तर मी देवघर सर्व आवरून घेतलं, कारण देवघरात आपल्याला देवी आईची स्थापना करायची होती. तर सर्वात आधी गोमित्र आणि हळद वगैरे टाकून देवघर पुसून घेतलं स्वच्छ. आणि त्यानंतर मग देवपूजा पण करायची होती, कारण आई म्हणजे आमच्या सासूबाई दुसरं काम करत होतं, त्यामुळं मग मम्मींना म्हटलं तुम्ही ते करा, आज देवपूजा मी करते. तर मग आज देवपूजाही करून घेतली. आणि बघू शकता की ही जी हीच ती ज्योत आहे की मी त्या मोठ्या ज्योतीवरनं लावून घेतलेली होती. आणि आता पंचामृत वगैरे टाकून सर्व देवांना आंघोळ घातली, कारण आता आजपासून नऊ दिवस देव देवघटी बसलेले असतात, त्यामुळं आज त्यांना मस्त पंचामृताने आंघोळ घातली. आणि आज म्हणजे रोज देवपूजा करायला मला टाईम नसतो, रोज मम्मीच करतात, पण मग आज त्या दुसरं काम करत होत्या, त्यामुळं मग आज मी देवपूजा केली. माझी देवपूजा झाली. त्यानंतर मग मम्मींना माळ जपायची होती, तर मग त्यांनीही माळ जपली. आणि गणपती बाप्पा पुढे तुम्ही बघताय आपली छानशी रांगोळी ठेवलेली आहे, तर खूप सुंदर दिसत होती. तर त्यां त्या एकीकडे त्यांची पूजा चालू होती, तर मी दुसरीकडे जिथे देवी आईची स्थापना करायची होती तर तिथे मी छोटीशी रांगोळी काढून घेतली, म्हणजे छोटी म्हणजे स्वस्तिकच काढला. त्यानंतर त्यावर चौरंग स्थापन केलं. चौरंगावर आपल्याला एक फळी ठेवायची होती, कारण एवढं सगळ्या वस्तू बसल्या नसतं, त्यामुळं मग चौरंगावर फळी ठेवली. त्यावर मस्त स्वच्छ लाल कपडा अंथरला. कपडा अंथरल्यानंतर तो व्यवस्थित सेट केला, कारण एकदा दिवा लावल्यानंतर तो उडाला तर मग ते हे म्हणजे लागायला नको, त्यामुळे व्यवस्थित सेट करून घेतला. त्यानंतर तुम्ही इथे पाच घड बघताय, मी काल घेऊन आली होती, तर त्यांना पण आहे ना लाल दोऱ्याने नऊ दोऱ्याचे फेरे मारले. प्रत्येक घटाला नऊ दोऱ्याचे फेरे मारून घेतले आणि तेही ठेवलं. त्यानंतर त्यांच्यावर स्वस्तिक आणि उभ्या रेषा काढल्या हळदी आणि कुंकवाने. तर असं आपण प्रत्येक म्हणजे ज्यावेळेस आपण घटाची स्थापना करतो तर त्यावेळेस त्या घटाला हळदी कुंकू लावून घेणं लावून घेतच असतो आपण आधी. तर तुम्ही इथे बघताय ते झाल्यानंतर मग व्य त्यांना सर्व म्हणजे हे पाच घट आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन करायचे होते, त्यामुळं मग सगळ्यांच्यावर एकदाच मी लावून घेतलं. आणि आता व्यवस्थित त्यांच्यावर सगळं लावून झाल्यानंतर मग दे घटस्थापना करायची होती, कारण बारा म्हणजे असं म्हणतात की दुपारी बाराच्या आत घटस्थापना करावी. तर मग सर्व तयारीही करून झालेली होती. इथे देवी आईला जी साडी घालायची आहे म्हणजे कपडा आहे त्याला साडीचा आकार दिलेला आहे, तर ती साडीही काढून घेतली, देवी आईचा मुकुट काढून घेतला. आणि इथे कलशावर तुम्ही बघताय की आम्हाला देवी आईला महालक्ष्मीचं स्वरूप द्यायचं होतं, तर मला मिस्टर थोडी मदत करत होते. तर आम्ही दोघांनीही मिळून मस्त देवी आईची म्हणजे देवी आईची मूर्ती सजवली. म्हणजे हा कलश हा कलश भरलेला नव्हता, हे फक्त देवी आईला देवी आईचं स्वरूप द्यायचं होतं आपल्याला महालक्ष्मीचं, म्हणून मग तो एक वेगळा ब बसवलेला होता आणि आपल्याला घट दुसरा बसवायचा होता. तर काही ताई म्हणतील की तुम्ही डबल डबल केलं म्हणून सांगते.
तर आता इथे ना आम्ही दोघंही देवीला मस्त तयार करतोय आणि तुम्ही पूर्ण झाल्यानंतर बघालच आपली देवी इतकी सुंदर दिसत होती. सर्व दागिने वगैरे घातले, त्यानंतर अगदी महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी जशी दिसते तसंच आपल्या घरातही महालक्ष्मी दिसत होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा मुखवटा पण आम्ही कोल्हापूरवरूनच आणलेला होता, म्हणजे गुड्डू गेला होता तर गुड्डूने आम्हाला आणलेला होता तो. आणि ते सर्व झालं, मग मी देवी आईला सर्व दागिने वगैरे घालून घेतले. दागिने घातल्यानंतर देवी आईचं रूप खूपच सुंदर दिसत होतं, तुम्ही पुढे बघालच. तर इकडे देवी आईची स्थापनाही झालेली होती आणि त्या शेजारीच योगेश्वरी देवी जी आमची कुलदेवी आहे तर त्यांचीही त्यांचाही फोटो ठेवलेला होता, कारण आपण कुलदेवतेसमोर मग म्हणजे घट मांडत असतो, तर मग समोर आपण समोर मी घटही ठेवलेला होता. तर तुम्ही बघितलं तर त्यात माती वगैरे टाकली टोपलीत, काळी माती कालच मा म्हणजे मा आमच्या सासूबाईंनी चाळून ठेवलेली होती तर तीही टाकली. इकडे आप दगडी दिवा, तर तोच दिवा नऊ दिवस अखंड ज लावतो आम्ही, तर तो दिवाही ठेवला आणि त्यात तिळाचं तेल टाकलं, कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं नऊ दिवस तिळाच्या तेलाचाच दिवा लावलेला असतो, तर तोही लावला. दिव्याची पूजा करून घेतली आणि जी ज्योत आपण सकाळी लावून घेतली त्यावरूनच हा दिवाही पेटवून घेतला. त्यानंतर तुम्ही इथे बघितलं मी घटावर पानं ठेवले, घटात हळदी कुंकू सुपारी, त्यानंतर एक रुपयाचं नाणं असं ठेवलं आणि जो घट स्थापन करायचा होता आपल्याला त्यावर नारळ ठेवून त्याला पण हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यांचीही पूजा करून घेतली. तर टोपलीचीही पूजा केली की ज्यात आपलं धान्य उगवणार आहे, म्हणजे नऊ दिवस आपण जे धान्य टाकलेलं असतं मातीत, तर असं म्हणतात की जेवढं धान्य चांगलं उगतं तेवढं आपल्या घरात भरभराटी होते. तर चला आता आम्ही जो दिवा पेटवला त्याने सर्वांनी आरती करून घेतली, म्हणजे ओवाळून घेतलं, मिस्टरांनी ओवाळलं, त्यानंतर सासूबाईंनी ओवाळलं. आणि आज पहिला श पहिल्या देवीला तुपाचा नैवेद्य होता, त्यामुळं मग तुपाचा नैवेद्य दाखवला. सर्व पूजा आवरली, सर्वांनी देवीची पूजा केली, त्यानंतर सर्वात शेवटी आरती केली.
आरती झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की आम्ही देवघरात कशी स्थापना केली देवांची सर्व. तर आज देवघरात पण सर्व देव विड्याच्या पानांवरच ठेवलेले आहे, कारण असं म्हणतात की नऊ दिवस देवीसोबत सर्व देवही घटी बसलेले असतात, त्यामुळं सर्व देवांनाही विड्याच्या पानावर ठेवलं. आणि तुम्ही स सर्व बघू शकतात की आम्ही कशा प्रकारे घटस्थापना केली. तर खूप छान वाटत होतं. आणि देवी आईला जो हार घातलेला आहे विड्याच्या पानांचा आणि फुलांचा, तर तो मिस्टरांनीच तयार केलेला होता. तर तो खूप सुंदर दिसत होता, सर्वात जास्त तो छान दिसत होता. म्हणजे देवी आईचं तर रूप त्याच्यामुळे अजूनच जास्त खुलून दिसत होतं. आणि पहिली विड्याच्या पानांची माळ होती, त्यामुळं मग घटाला तीही घातलेली होती.
तर आता निवांत बसली आहे. सकाळपासून भरपूर गडबड गडबड चालली होती, कारण सगळ्यांच्याच घरी असेल, सगळ्यांना माहिती आज देवी बसली मस्त आणि आमचीही घटस्थापना करून झाली. तुम्ही बघितलं, खूप छान वाटतंय आणि घर पण आता भरलं भरल्यासारखं वाटायला लागलंय परत. आणि खूप सुंदर आम्ही म्हणजे जो मी तुम म्हणजे देवी आईला जी म्हणजे ड्रेस घातलाय जसा तो साडीसारखा, तर तो आहे ना गुड्डूने आणलेला होता कोल्हापूरवरनं आणि मुखवटा पण कोल्हापूरवरनंच आणलेला आहे. तर मस्त महालक्ष्मीचं स्वरूप दिलेलं आहे आम्ही. तर खूप छान वाटतंय, तुम्ही बघितलं तर नक्की तुम्हालाही आवडलं असेल. आणि आज मी सकाळपासून साडीतच काम करते <laughs> कारण मला साडी घालून काम करायला एवढं होत नाही, पण मग म्हटलं चला नवरात्राचा पहिलाच दिवस आहे आणि आज व्हाईट कलर होता. म्हणजे कलरचं इतकं काही सायंटिफिक रिझन नाही आहे किंवा मग असं काही आध्यात्मिक पण नाही आहे की ह्या दिवशी हा कलर, तो दिवशी तो कलर. पण नवरात्रात आता पहिल्यापासनं घालताय नऊ दिवसाचे नऊ कलर, तर मला रोज तर साडी घालणं काही जमणार नाही ऑफिसमुळं. त्यामुळं म्हटलं चला आज सुट्टी घेतली आहे, तर मग आज पहिला कलर होता व्हाईट, त्यामुळं मग मस्त साडी घालून सकाळपासूनच साडी घालून ठेवली होती. सगळं आवरलं घरातलं, देवपूजा झाली, देव धुतले आज. म्हणजे आज मम्मीने मम्मी बाकीचं आवरत होतं, त्यामुळं मग आज देवपूजा मी मी केली आणि सगळं झालं. मग घटस्थापना पण केली आणि आता साडेबारा एक वाजत आलेले. घटस्थापना करून झाली, आरती वगैरे झाली आणि आता एक वाजला, त्यामुळं मग आता बाकीचे घट बसवायला तर जायला जमणार नाही, कारण असं म्हणतात की दुपारच्या काळात म्हणजे दुपारच्या काळात जाऊ नये. तर मग आता चार नंतर जाणार आहे. अजून चार ठिकाणी बसवायचं आहे घट, तर ते कुठं कुठं जाणार आहे तेही तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. तर तुमच्याही घरी मस्त घटस्थापना झाली असेल. तर आमच्या सर्वांकडून, म्हणजे आमच्या कुटुंबाकडून सर्वांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवरात्री, शारदीय नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर सगळेजण मस्त एन्जॉय करा, नवीन नवीन साड्या घाला मस्त मस्त, कारण नवरात्र म्हटल्यावर बा म्हणजे आपल्या लेडीजला तर तेच म्हणजे कधी न घातलेल्या साड्या नवरात्रीत बाया घालायला लागतात, कारण काही काही ताई माझ्यासारख्या ज्या ऑफिसला असतील त्यांना रोज रोज साडी घालत नसतील, पण नवरात्र म्हटल्यावर आपल्याला असं होतं नाही आज हा कलरची साडी, आपण ही साडी घालू, ती साडी घालू. तर अशा भरपूर जणी मस्त मस्त साड्या घाला, मस्त एन्जॉय करा, गरबा खेळा. तर गरब्यावरून आठवलं की आमचा म्हणजे माझे चुलत मा चुलत माम सासरे जे यांचे मामा, तर त्यांचे इथे मंडळ आहे. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं, तिथे काम चालू होतं त्यांचं मंडळाचं. तर आज तिथे पण म्हणजे देवीचा आगमन सोहळा आहे. तर आगमन सोहळा खूप छान पार म्हणजे खूप छान आहे त्यांच्या इथे. तर तोही नक्की तुम्हाला दाखवेल मी, तर तोही तुम्ही नक्की बघा आणि व्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. पुढे अजून खूप छान छान येणार आहे व्हिडिओ तुम्हाला. तर चला आता, आणि आज सगळ्यांना उपवास असेल, मलाही उपवास आहे, पहिला आणि शेवटचा उपवास धरते मी. तर मम्मींनी धरले उपवास, मग आमच्या घरात आज सगळ्यांना पहिला उपवास आहे. तर चला आता बाकीचं घरातलं पण आवरलं आहे, थोडा वेळ बसते आणि चार वाजता मग पुन्हा आम्ही घट बसवायला जातो.
तर दुपारचे चार वाजलेले होते आणि जसं तुम्हाला सांगितलं की अजून चार घटांची स्थापना करायची होती. तर सर्वात आधी तर मी गल्लीतल्या देवीची म्हणजे भगवती आईच्या इथे घट स्थापन केला. कारण तुम्हाला सांगते की ज्यावेळेस देवीची स्थापना झाली तर ती स्थापना आमच्या सासूबाईंच्या आणि आमच्या सासऱ्यांच्या हातानेच झालेली आहे. त्यामुळं मग तिथेही आम्ही घट भरतो. तर पहिल्यापासून जी परंपरा आहे आम्ही तीच म्हणजे जे आपल्याला मोठे सांगतात आम्ही तसंच करत करत चाललो आहे आता आणि पुढे आम्हालाच करायचं आहे. त्यामुळं मग सासूबाई बोलल्या की सर्व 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 ठिकाणी आता तुम्हीच घट मांडून या. तर गल्लीतल्या भगवती देवीच्या इथे आम्ही घटस्थापना केली. त्यानंतर मग आता आम्ही निघालो होतो मळ्यात, कारण मळ्यातही घटस्थापन करायचा होता. तर तुम्ही इथे बघू शकता की हा मळा होता आमचा, म्हणजे आता घरात कोणी करत नाही शेती.
चला मळ्यात आलो आता, सगळं गवत गवत उगलंय पण साईडचं ठीक आहे.
तर असं म्हणतात की म्हणजे मळ्याच्या बांधावर जो देव असतो तर तिथेही घटस्थापना करायची असते. तर आमचे सासरे म्हणजे ज्यावेळेस मम्मी त्यांचं लग्न झालं तेव्हापासनं ती परंपरा आहे की मळ्यातसुद्धा ते घटस्थापन क घटस्थापन करायचे. त्यामुळं मग आता तीच परंपरा आम्हीही पुढे चालू ठेवली आहे. त्यामुळे दरवर्षी आम्ही इथे घटस्थापन करायला येतो. तर इथेही घटस्थापना झाली. त्यानंतर मग आता आम्ही निघालो होतो तळ्यातल्या भैरवनाथाला आणि तिकडे जाताना आम्हाला पाऊस लागला. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर पूर्ण पाऊस होता आणि पावसात मी व्हिडिओ काढत होती. तर आता इकडे आलो होतो आम्ही. तर तळ्यातलं भैरवनाथाचं मंदिर याआधीही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यांचं काम चालू आहे, म्हणजे मंदिराचं काम चालू आहे. इथेच आम्हाला म्हणजे इथेच अभिषेकाचा पण मान असतो आमचा. तर तुम्ही मागे बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये. तर इथेही क घटस्थाप घटस्थापना करायची होती. तर मग इथे आलो. सर्वात आधी तर देवांचं दर्शन घेतलं, त्यानंतर मग इथे घटस्थापना करायला आलो. आणि तुम्ही बघू शकता इथे खूप सारे घट स्थापन केलेले होते, कारण तळ्यातल्या भैरवनाथाला घट स्थापन करायची खूप जुनी परंपरा आहे आणि जे लोक करतात तर त्यांची ते पण येतच होते आणि आमच्यानंतरही खूप जण आले तिथे. आणि तुम्ही इथे बघताय की जे बाकीचे जे देव होते म्हणजे आधीच्या मंदिरात, तर ते असे थोडेसे साईडला आणून ठेवलेले, कारण मंदिराचं काम चालू आहे. आणि हा आजूबाजूचा जो परिसर आहे तर तो द म्हणजे तळ्यातला भैरवनाथ म्हणूनच ओळखला जातो. आणि जे मी तुम्हाला मंदिर दाखवलं तर ते ढग्या डोंगर म्हणून ओळखलं जातं. आणि हे बघा, इथे ना पाण्याचं खूप मोठं तळं आहे, त्यामुळं त्या परिसराला तळ्यातला भैरवनाथ असं म्हणतात. तर लहानपणाच्या आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत त्या मंदिर म्हणजे मंदिरासोबत, कारण आम्ही कधीही फिरायला म्हणजे मामाच्या घरी आलो तर आम्ही तळ्यातल्या भैरवनाथाला जायचोच. तर तिकडनं आलो, त्यानंतर आता वज्रेश्वरीच्या मंदिरात आलेलो आहे. घराच्या सम शेजारीच हे मंदिरसुद्धा, तर तिथेही घट स्थापन केला.
तर तुम्ही बघितलं, आम्ही पाच ठिकाणी घट बसवून आलो, म्हणजे पाच नाही, एक घरातला आणि बाकीचे चार. तर आता घरी आलो आहे आणि सायंकाळचे सहा वाजले. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की मंडळाच्या इथे देवीची भव्य मिरवणूक निघणार आहे. तर मी पण आता थोडी फ्रेश होते, घरातली देवपूजा करते, त्यानंतर आरती वगैरे बघतोय, नंतर करू घरातले सगळेजण आल्यानंतर. आणि फ्रेश होऊन आपल्याला तिकडे पण जायचं आहे, तर मिरवणूक कशी होणार मी तुम्हाला ते पण दाखवते. आता थोडीशी आधी फ्रेश होते, कारण सकाळपासून <laughs> तसंच अवतार आहे. तर चला आता.
सर्व ठिकाणी घटस्थापना करून आणली. आणि ज्या जसं तुम्हाला सांगितलं होतं की आता देवीची मिरवणूक येणार आहे, तर आम्ही तिथे आलो होतो. तर पुढचा पार्ट तुम्हाला नक्कीच लवकर येईल, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शे शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.